नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. तुम्ही M P S सीची ग्रुप बी, ग्रुप सी या परीक्षेची तयारी करत आहात, पण या M P S सीच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी या परीक्षेमधून कुठली कुठली पदं भरली जातात याची जर का तुम्हाला योग्य माहिती जर असेल ना, तर अभ्यास करायला सिरियसनेस आणि आपला फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन खूप वाढतो. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये M P S सीच्या ग्रुप बी आणि ग्रुप सीमधून कोणकोणती पदं भरली जातात आणि ही परीक्षा जी माहिती आहे ही आपण डिटेल समजून घेणार आहोत, ज्यामध्ये भरली जाणारी पदे कोणकोणती आहेत, पात्रता काय आहे, वेतनमान काय असतं आणि काय काय जिम्मेदाऱ्या आणि काय काय जबाबदाऱ्या असतात हे आपण या आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. आता पहा, M P S C combine परीक्षेमधील कोणकोणती पदं आहेत. आता या परीक्षेमधून जे पदं भरली जातात ना, तर यामध्ये ग्रुप बी मधून भरली जातात A S O, assistant section officer, ठीक आहे, सहाय्यक कक्ष अधिकारी, then S T I, sales tax inspector, P S I, ठीक आहे. आता हे जे ग्रुप बीचे हे जे पदं आहेत ना, तर यांचा कट ऑफ नेहमी हाय लागतो. ज्यांची अभ्यास करण्याची जी मुलं आहेत तर त्यांची काठिण्य पातळी खूप जास्त आहे, म्हणजे ते खूप जास्त काय करतात की या पदाचा अभ्यास करतात. ठीक आहे, आपल्यासाठी ते नंतर पाहू. आता पदं कुठली कुठली भरतात ते पाहू. ग्रुप सी जे आहे, ग्रुप सी मधून पद भरलं जातं टॅक्स असिस्टंटचं, then आहे क्लर्क आणि टायपिस्टचं, then industry inspector आणि टेक्निकल असिस्टंट पदं आहेत आणि काही स्टेनोग्राफरची अशी पदं आहेत. या व्यतिरिक्त देखील पदं आहेत, पण हे काही जनरली मुख्य विद्यार्थ्यांमध्ये पॉप्युलर अशी पदं आहेत. ना आता यांना पगार किती असते किंवा वेतनमान सॅलरी किती असते ते बघूया. ग्रुप बीचे जे पोस्ट आहेत ना, तर त्यांना अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढी काय असते मिनिमम टू मॅक्सिमम पगार असते. आता आठवं वेतन आयोग सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागणार आहे आणि यामध्ये हे जे एक लाख बावीस हजार आहे ना, तर हे जवळपास एक लाख ऐंशी हजारापर्यंत याची काय होणार आहे, पगार होणार आहे ग्रुप बीची आठव्या वेतन आयोगानुसार. लक्षात घ्या, कुठे आपल्याला एम I D सीमध्ये बारा पंधरा हजार रुपये प्रति महिन्यानं काम करायचं आहे की एक लाख बावीस हजार किंवा एक लाख ऐंशी हजाराची पगाराची प्रति महिन्याची नोकरी मिळवायची आहे. मग त्यासाठी अभ्यास कसा करावा लागणार आहे, बाकीचे मुलं कसा करतायत याचा अंदाज तुम्हाला घ्यायचा आहे. ग्रुप सी मध्ये टॅक्स असिस्टंट जे पद आहे त्यासाठी पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार एवढं लठ्ठ काय वेतन दिलं जातं. क्लर्क आणि टायपिस्ट, क्लर्क टायपिस्टसाठी बत्तीस हजार ते एक लाख एक हजार एवढी लठ्ठ पगार आहे. Then industry inspector, technical assistant यांच्यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार. बाकीचे काही भत्ते, D A, T A, H R A, house allowance या सगळ्या गोष्टी या व्यतिरिक्त आहेत. या जर ॲड केला तर आणखी पगार म्हणजे सहा अक्षरी पगार किंवा सहा आकडी जो पगार आहे तर तो नक्कीच होतो. आता यासाठी पात्रता काय लागते?
शैक्षणिक पात्रता, तुम्ही ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. जर तुम्ही फायनल इयरला असणार तर ते चालणार नाही, तुमचं ग्रॅज्युएशन जे आहे तर ते कंप्लीट असायला पाहिजे. म्हणून प्रत्येक वर्षी पहा ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या ज्या जाहिराती आहेत तुमच्या एप्रिल मेमध्ये तुमच्या सगळ्याच्या भारतातल्या जवळपास काय म्हणतात परीक्षा होतात आणि नंतर मग निकाल लागतो जून जुलैमध्ये आणि जून जुलैमध्येच नंतर मग काय होतात की हे फॉर्म सुरू होतात. निकाल लागल्यानंतर एक आठ दहा पंधरा दिवसानंतर हे सुरू होतात. आता ग्रुप बी आणि ग्रुप सीची या वर्षीच्या जाहिरात जी आहे तर ती काही दिवसात येईलच ती. मराठी भाषेचं ज्ञान असणं तुम्हाला आवश्यक आहे. ठीक आहे. Then वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष लागतात, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. पी एस आय हे जे पद आहे यासाठी तुम्हाला शारीरिक पात्रतेला सामोरं जावं लागतं, ज्यामध्ये तुमची उंची आणि चेस्ट जी आहे तर ती मोजमाप केली जाते. उंची तुमची एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे, जी नॉर्मल पोलीस भरतीसाठी पाहिजे असते ती, आणि चेस्ट तुमची एकोणऐंशी पाय असायला पाहिजे आणि पाच सेंटीमीटर तुम्ही फुगवून तुमची काय आहे की ती एक हे आहे. महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटरची उंची हे एक मापदंड आहे. आता नोकरीची जबाबदारी काय काय असते? तुम्ही जर समजा आता अभ्यास चांगला केला आणि तुम्ही झाले A S O, S T I, group B, group सीचे तुम्ही अधिकारी झाले तर तुम्हाला काय काय काम करावं लागणार आहे. बघा, A S O assistant section ऑफिसरला काय करावं लागतात, प्रशासकीय कामकाजांचे नियोजन करावं लागते. जसं की समजा आता केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने एखादी लोककल्याणाची एखादी स्कीम किंवा योजना आणली तर ह्या योजनेचा समन्वय प्रत्येक जिल्ह्याचे संबंधित जे डिपार्टमेंट आहेत त्यांच्यासोबत व्यवस्थितरित्या लिखित स्वरूपात करून घेणे, काही सूचना, मार्गदर्शन, काही रिपोर्ट मागवणे, फीडबॅक मागवणे, तर या सगळ्या गोष्टीचं नियोजन जे आहे कामकाजाचं नियोजन असिस्टंट सेक्शन ऑफिसरला करावं लागतं. बेसिकली मंत्रालयाच्या बिहाफमध्ये काम करणारे ही एक चांगलं एक पद आहे. एस टी आय कर संकलन तपासणी, टॅक्स जो आहे तर तो व्यवस्थित जमा होतोय की नाही हे चेक करायचं काम एस टी आय ऑफिसर करतात. ठीक आहे. पी एस आय कायदा आणि सुव्यवस्था, पोलीस सब इन्स्पेक्टर, राईट, बरोबर. कायदा आणि सुव्यवस्था याची देखरेख करायचं काम ही जिम्मेदारी याच्यावर असतात, पी एस आयवर असते. टॅक्स असिस्टंट कागदपत्रांची हाताळणी, टॅक्स असिस्टंट म्हणजे टॅक्स या एस टी आय जे असतात तर त्यांना काय करतात की त्यांना असिस्ट करतात, त्यांच्या कामामध्ये हेल्प करतात. काही कागदपत्र जे असेल तर ते कागदपत्र व्हेरिफिकेशन करणे किंवा मॅन्डेटरी कागदपत्र असेल तर त्यांची चाळणी हेताळणी करणे हे त्यांच्या कामात असतं. क्लर्क आणि टायपिस्टचं काम काय आहे की नोंदी ठेवणे, काय काय कागदपत्र आलेले आहेत किंवा काही योजना जर आपल्याला राबवायची असेल तर कुणाकुणाचे काय काय कागदपत्र आलेले आहेत, काही त्रुटी आहेत की नाही, तर हे सगळं नोंदी ठेवणे आणि टायपिंग करणे हे त्यांचं काम आहे. Then industry inspector, उद्योगधंद्याची तपासणी, काही इनलिगल उद्योगधंदे चालत आहेत की नाही हे चेक करणे. टेक्निकल असिस्टंट, तांत्रिक आणि सहाय्य, टेक्निकली काही सहाय्य लागत असेल तर त्या गोष्टीचे करणे, स्टेनोग्राफर, टायपिंग आणि सचिवीय काम ह्या प्रकारची कामं आणि या प्रकारची जिम्मेदारी यामध्ये असते. आता यामध्ये काही अलाउन्सेस आणि भत्ते, जसं मी तुम्हाला सांगितलं की अगोदर पगाराच्या व्यतिरिक्त म्हणतात ते कुठले असतात, डी ए असतो, डेली अलाउन्स अठ्ठावीस पर्सेंट, एच आर ए आहे आणि आठ ते चोवीस टक्के असतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स असतो पंचवीस टक्के. म्हणजे जर तुम्ही तुमचं पद किंवा तुमची नोकरी एका ठिकाणी आहे पण तिथून जर तुम्हाला दुसऱ्या तालुका जिल्ह्याला काही कोऑर्डिनेट करावं लागलं तर जाण्या येण्याचा प्रवासाचा जो खर्च आहे तो देखील तुमच्यावरती सरकार करत असतं. आणि इतर वैद्यकीय भत्ते आहेत, निवृत्तीवेतन आहे, पी एफ आहे, ई एस आय सी आहे, सशुल्क रजा आहे आणि प्रत्येक वर्षी अकरा ते तेरा टक्क्यापर्यंतची काय आहे वार्षिक वाढ पण होत असते यामध्ये. आता अधिक माहितीसाठी तुम्ही M P S C dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला जर आणखी या पदांविषयी नेमकं डिटेलमध्ये आणखी माहिती करून घ्यायची असेल तर त्यांची वेबसाईट तर दिलेलीच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि ग्रुप बी आणि ग्रुप सीची तयारी कशी करावी हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.